वेळी वासना मनात ठेवली होती, मी अनेक जन्म घेईल, भक्ती करील आणि शिवजीलाच आपलंस करून घेईल. आणि म्हणून मरतेवेळी जी आपण अपेक्षा करू, मरतेवेळी जी आपण वासना करू, तसा जन्म आपल्याला पुढे मिळत असतो. आणि या जन्मात जी वासना आपण मरतेवेळी आपल्या मनामध्ये येईल तीच वासना पुढच्या जन्मात पूर्ण होत असते. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप. पण मरतेवेळी वासना चांगली असावी. गेल्या अवतारात सती मातेला महादेव पती स्वरूपात मिळाले, याही अवतारात पार्वती मातेला शंकरजी पती स्वरूपात मिळाले. याचं कारण आहे सती मातेची मरतेवेळीची वासना, देह सोडतांची वासना ही शंकरपती मिळावा ही वासना होती म्हणून मिळाली. मरतेवेळी जी आपली वासना असते तसं पुढच्या जन्मात आपल्याला मिळत असतं. माता भगिनी, रोहिदास चांभार नाव ऐकलंय? संत रोहिदास चांभार नाव ऐकलेलं आहे का? संत रोहिदास चांभार पहिल्या जन्मी ब्राह्मण होते, चांगले सद्गुरू होते, त्यांचा शिष्य परिवारही मोठा होता. आणि अंत्यसमयी बाजमध्ये पडले, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, चालता येत नव्हतं. तेवढ्यामध्ये त्यांच्या एका शिष्याने त्यांना जोडा आणून दिला. जोडा ते आपल्या ह्याचा कातड्याचा ओरिजिनल लाल मारून आणला होता. ते जोडा पाहिला आणि महाराज झोपल्या ठिकाणी शिष्याला म्हणायला लागले, वा माझ्यासाठी जोडा आणला का तू? गुरुजी हा तुमच्यासाठी आणला. महाराज म्हणले, वा काय तुरा काढलेला आहे, काय त्याला चोच आहे, त्या काय नाल मारलेली आहे, सुंदर असा आहे. पायात घालून जर दोन दिवस फिरलो असतो तर कुर कुर असा वाजला असता जोडा. म्हणे मला तर आता सध्या तर घालणं शक्य नाही, देवळीमध्ये ठेव. महाराज असं गादीवर बस झोपी जायचे बाजवरती आणि साईडच्या देवळीमध्ये तो जोडा खडाव ठेवला, ते जोडा ठेवला. महाराजांचं शरीर पुन्हा गलत गात्री झालं, उठता आलं नाही. महाराज बसल्या ठिकाणी रामकृष्ण हरी म्हणायचं दिलं सोडून, भजन करायचं दिलं सोडून, आणि त्या जोड्याकडे बघत बघत म्हणायचे, अरे रे रे किती सुंदर असा जोडा आणला शिष्याने, चार दिवस सुद्धा घालता आला नाही. अरे जोडा घालून बघितलो नाही, जोडा घालायचा राहिला, जोडा घालायचा राहिला, जोडा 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 म्हणत देव जोडायचा दिला सोडून आणि या जोड्यामध्ये वासना राहिली. महाराज मेले. मरतेवेळी वासना जोड्यात राहिल्यामुळं भगवंताने पुन्हा त्यांना चांबाऱ्याच्या घरी जन्म दिला. म्हणे एक जोडा नाही, आता जोडे शिवत बस आयुष्यभर. मरतेवेळी जी आपण वासना करू तीच आपल्याला पुढची जन्म येत असते महाराज. म्हणून मरतेवेळी सगळ्यात महत्वाचं आहे, कारण का सुरुवात जशी महत्वाची आहे तशी शेवटही महत्वाचा आहे. शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा, भेटी रखुमाईच्या वरा. आवश्यक तो सेवक येर अवघी खटपट. महत्वाचा शेवट आहे.